की कोणतरी एखादं पत्र दाखवेल ग्रामसाहेबांना पाठवेल हे बघा आम्ही मंजूर केलेले आहेत मंजूर करतील पण लाडक्या लाडक्या बहिणी सारखं करतील <laughs> <laughs> लाडक्या बहिणीचं काय बोलले त्यांचे आमदार परवा रवा रवी राणा आम्हाला मत द्या नाही आम्ही परत घेऊ बोलले की नाही काय बोला महेश शिंदे आता हवी तेवढी नावं टाकून ठेवा आता सध्या त्यांनी डिसेंबरला परत कसे चोर आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवू केवळ काय अरे नायकातले नालायक आहेत दहा माणसं त्या रस्ते अपघातामध्ये दहा माणसं एका घरातली एका, एका चुकीवर सात सात प्रेत होती चार चार वेळा नाही दहा दहा वेळा नालायकांच्याकडे गेलो मुख्यमंत्री हा तरुजा उपमुख्यमंत्री आणि तो काय तो नाही नाही विधानसभेचा अध्यक्ष त्याला काय म्हणतात अध्यक्षाला काय त्याला म्हणत नाही तिघांना एकत्र केलं आणि त्यांना सांगितलं अरे तुमचे माझे राजकीय काय वाद असू दे असू द्या पण एका गावातली एका घरातली दहा माणसं मेले त्या घरामध्ये आता औषधाला माणूस राहिला नाही एक म्हातारीने एक म्हातारी राहिले बाकीच्या मदत करतात तशी त्यांना मदत करा किती नीच आहे किती निष्ठूर आहे मी हे शब्द कधी वापरत नाही पण आज मुद्दा मी वापरतो मदत करा राजकीय भांडणा काढता पाहिजे का त्या समृद्धी महामार्गावर जेवढी माणसं मेली त्यांना प्रत्येकी पाच लाख रुपये दिले त्या पुण्यामध्ये मुंबईतले बेंज्यू वाजवणारे लोक गेले आणि बेंकू वाजवल्यानंतर त्या ठिकाणी येताना त्यांचा अपघात झाला त्यांना पैसे दिले पण एका घरातली एका गावातली दहा माणसं मेली एकही रुपया दिला नाही पालकमंत्र्यांपासून प्रत्येकाला भेटलो एकानेही एकही रुपया दिला नाही अशा ह्या नालायक माणसांना सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही आणि त्यांच्या पाठीकडे त्यांचे जे मिरवणारे चमचे आहेत त्यांना सुद्धा उभे उभे करू करू नका नका म्हणून चिंता करू नका रस्ता तर चांगला ठेवूच आपण अधिकाऱ्यांना मी सांगतोय एका नालायक माणसाला कॉन्ट्रॅक्ट तुम्ही दिलाय तो शिद्धी विनायकवाला तुम्हाला भेटला होता काय कधी त्या अर्थात नव्हे काम करायला भेटला होता काय पटेलना भेटतो गपचूप हा त्यांनी नाही काम केलं तर कसली ऍक्शन आमचा गणपती कसा जाईल तुमचा गणपती मी लक्षात ठेवा हा हे पहिलंच सांगून टाकतोय आणि म्हणून जुआपी साहेब तुम्ही पण या तुम्ही पण अधिकारी या जरा चर्चा करू सुभाषराव राव यांच्या शब्दावर विश्वास तसा ठेवू नका खात्री झाली तर माघार घे हो। तर तिच्या आईला मस्ता लोक करून टाकू जय हिंद जय महाराष्ट्र